MAHA N G O federation, माझा देश माझी जबाबदारी.
MAHA N G O फेडरेशनद्वारा जागतिक महिला दिनानिमित्त आदिवासी विकास या क्षेत्रातील राजमाता जिजाऊ श्री सन्मान पुरस्कार माननीय गीता बेलपत्रे यांना जाहीर झाला असून बारा मार्च दोन हजार तेवीस रोजी सन्मानपूर्वक प्रदान करण्यात येणार आहे. मेळघाटसारखे आदिवासी क्षेत्र जिथे शिक्षणाची वानवा आहे, कुपोषण आहे, माता मृत्यू आजही होत असतात, कमी वयात होणारी लग्न आजही घडतात, अशा मेळघाटच्या दुर्गम ग्रामीण ठिकाणी बाराव्या वर्गात प्रथम आल्यावर वयाच्या सतराव्या वर्षी होणाऱ्या स्वतःच्या लग्नाला विरोध पत्करून पुढे नोकरी करत शिक्षण घेत स्वतः आंतरजातीय विवाह करत आज गीता बेलपत्रेसारखी एकमेव आत्मविश्वासपूर्ण मुलगी आज मेळघाट घडवत आहे. गीता बेलपत्रे हिने दहा बारा वर्ष माविम पाणी फेडरेशनसारख्या विविध संस्थांच्या माध्यमातून मेळघाट क्षेत्रात ग्रामीण विकास कामाचा अनुभव घेतला. मेळघाटातील युवकांनी सुद्धा संस्थात्मक उभारणी करून काम करावे या उद्देशाने संस्था नोंदणी अधिनियम अठराशे साठ अंतर्गत Nisarga Institute for Social Action Research Guidance and Assessment या संस्थेची स्थापना केली. मिनिस्ट्री ऑफ कॉर्पोरेट अफेअर्स अंतर्गत मेलघाटियन या कंपनीची स्थापना केली आणि Melghatian the taste of wild Melghat या ट्रेडमार्क ब्रँडची नोंदणी करून या माध्यमातून विविध कामं सुरू केले. वुमन इन एन्व्हायरमेंट कन्झर्वेशन या विषयासाठी ग्लोबल ग्रीन ग्रँट फेलो म्हणून Global Green Grant Fund London आणि सृजन नागपूरकडून दोन हजार एकवीसमध्ये निवड झाली. कोरोनासारख्या महामारीच्या काळात आदिवासी भाषेत कोरोना लस बाबत जनजागृती केली. निसर्गा इन्स्टिट्यूट मार्फत मेळघाट क्षेत्रात गेली चार वर्षांपासून अंगारमुक्त जंगल अभियान राबविण्यात मोठा सहभाग आहे. महाराष्ट्र रेनफेड ॲग्रिकल्चर नेटवर्कच्या प्रशिक्षणानंतर मेलघाटियन मिलेटस मिशन सारखे काम हाती घेऊन मिलेटस घातलेले क्षेत्र वाढवावे, मेळघाटातील तसेच शहरी लोकांनी ते पुन्हा खावे यासाठी काम उभे केले. अशा समाजात विशेष योगदान देणाऱ्या माननीय गीता रामकिसन बेलपत्रे यांचा गौरव करताना आम्हाला विशेष अभिमान वाटतो. आदिवासी विकास क्षेत्रात येत्या काळात देशासाठी विशेष भूमिका बजावेल असे मत शेखर मुंदडा यांनी व्यक्त केले आहे.
MAHA N G O federation, माझा देश माझी जबाबदारी.